9,000 मावळ्यांनी 25,000 मुघलांना कसं हरवलं, ते देखील रक्ताचा एकही थेंब न सांडता. काय आहे या पराक्रमाचा इतिहास, या व्हिडिओमध्ये पाहूयात आणि त्यासोबतच मराठ्यांनी मोगलांना कशी मात दिली ते पाहूयात. भुईकोट किल्ला त्यावेळी तो प्रांत मोगलांकडे होता. पेडगावची जबाबदारी बहादूर खानाकडे होती. बहादूर खानाने दक्षिणेतून केलेली सर्व लूट या किल्ल्यावर ठेवली होती. यामध्ये 1 करोड सोन्याचे होन आणि 4000 अरबी घोडे आणि गोरगरिबांकडून केलेली इतर लूट ही सर्व या किल्ल्यावर आणून ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा ही वार्ता गुप्तहेर खात्याकडून मिळाली तेव्हा त्यांनी या संधीचा फायदा घ्यायचा ठरवलं. पण मोहिमेवर जाणार कोण, कारण मोहीम तशी खूप जोखीमीची होती. स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी ही मोहीम फते करण्याची जबाबदारी घेतली. पण त्यावेळी फक्त 9,000 सैन्य उपलब्ध होतं. हंबीररावांनी गनिमी कावा करून बहादूर खानाचा पराभव करण्याचे ठरवले. छत्रपती Shivaji maharaj आणि हंबीरराव मोहिते यांनी एक योजना आखली. इकडे बहादूर खान मात्र खूप खुश होता, कारण ही जमा झालेली रक्कम दिल्लीला पाठवली की आपलं नाव होणार या विचारात तो होता. इतक्यात त्याचा एक हेर आला आणि खबर दिली की 2000 मराठे आपल्या दिशेने चाल करून येत आहेत. त्यावेळी पेडगावमध्ये 25,000 मुघल सैन्य उपस्थित होतं. त्यामुळे बहादूर खान खुश झाला. या मराठ्यांचा पराभव करून त्यांना पकडून ठेवायचं म्हणजे बादशहाकडून अजून कौतुक होणार. 2000 मराठे पेडगावच्या किल्ल्याबाहेर आले आणि किल्ल्याचे दरवाजे उघडे होते, पण मराठे आत गेले नाहीत, ते बाहेरच थांबले. बाहेरूनच दगडाचा आणि बाणांचा वर्षाव किल्ल्यावरती करू लागले. हे सगळं पाहून बहादूर खान चिडला आणि आपल्या फौजेला मराठ्यांना पकडून आणण्याचा आदेश दिला. जसे मोगल पुढे यायचे, मराठे माघार घेऊन ज्या दिशेने आले तिकडे पळायचे आणि मोगल माघारी किल्ल्यावर जाऊ लागले की मराठे परत माघारी वार करायचे. अशाने बहादूर खान चिडला आणि मराठ्यांचा पाठलाग करायचा निर्णय त्याने केला. जवळजवळ 27 मैल दूरपर्यंत त्याने मराठ्यांचा पाठलाग केला, पण डोंगर भाग आल्यावर मराठे इकडे तिकडे पांगले आणि गायब झाले. शेवटी हताश झालेला बहादूर खान परत किल्ल्यावर आला, पण तिथले दृश्य बघून त्याला जणू चक्करच आली. अख्ख्या पेडगावची अवस्था बिकट होती आणि किल्ला जळलेला होता. मराठे असं काही करतील हे त्याने स्वप्नात पण विचार केला नव्हता. जे 2000 मराठे त्याच्यावर चाल करून आले होते ते शिरूर आणि श्रीगोंदा मार्गे आले होते. आणि जसा बहादूर खान आपलं अख्खं सैन्य 25,000चं सैन्य घेऊन किल्ल्यापासून लांब गेला, त्यावेळी कुरकुमजवळ लपलेले 7,000 मराठ्यांनी पेडगाववरती आक्रमण केलं आणि किल्ल्यावर फक्त 1000 मोगली सैन्य होतं, त्यामुळे त्यांनी शस्त्र टाकलं.
27 मैल दूर गेलेला बहादूर खान परत येस्तोवर 7,000 मराठ्यांनी कुरकुंभ मार्गे पेडगाववर हल्ला करून सगळी संपत्ती घेऊन माघारी Raigad च्या दिशेने निघून सुद्धा गेले. बहादूर खान मात्र हातावर हात धरून पाहतच राहिला. मराठ्यांच्या या गनिमी काव्यामुळे स्वराज्याला खूप मोठा फायदा झाला होता. 9,000 मधले 2,000 Mavale श्रीगोंदा मार्गे समोरून चाल करून गेले आणि मुघल गडापासून लांब जाताच कुरकुंभ मार्गे 7,000 मावळ्यांची तुकडी गडावर गेली आणि मोहीम फत्ते केली. बाकी मराठ्यांचा हा पराक्रम आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.